हाय, तर मी आहे भाग्यश्री. तर आज मी आणि आरव तर आज मी आणि आरव तुम्हाला आमचं यू एसमधलं घर दाखवतोय. आरव मध्ये मध्ये लुडबुड करतोय, तुम्ही बघू शकता. तर चला माझं घर बघूया यू एसमधलं. तर ही आहे आमच्या घराची एंट्री. इथून एंट्री केल्यानंतर तुम्ही लाईट्स ऑन ऑफ करू शकतात. नंतर आतमध्ये गेल्यानंतर इथे तुम्ही टेम्परेचर सेट करू शकतात. जसं थंडीमध्ये आम्ही इथे हीटर ऑन करत होतो. त्याच्यानंतर इथे आम्ही शूज आणि आमचे जॅकेट्स वगैरे जे काही आहे ते इथे आम्ही ठेवतो. ओके, आणि इथून तुम्ही बघू शकतात आता समोर गेलं की हॉल आहे आणि राईट साईडला बेडरूम आणि वॉशरूम आहे. इथून एंट्री केल्यावरती हे आहे प्रथमेशचं ऑफिस. हे असं मोकळंच ठेवलं आहे आम्ही. इथून मस्तपैकी उजेड येतो. इथे साईडला त्यांनी वॉर्डरोब पण दिलेला आहे, पण तो प्रथमेशचा आहे त्यामुळे मी तो उघडून नाही दाखवत. तर हा आहे आमचा हॉल आणि ही आहे आमच्या हॉलमधली सगळ्यात बेस्ट गोष्ट जी मला फार आवडते, तो आहे इथला व्ह्यू, जो मी आता तुम्हाला दाखवते.
आई हे बघ, हे लागत का नाहीये?
काय माहिती मग,
हे बघ.
तू गेम खेळ ना त्याच्यात. तर कसा वाटला तुम्हाला हा व्ह्यू सांगा मला, मी जवळून दाखवते. बाहेर मस्त गार वारा आहे. चला बाहेर जाऊन दाखवते मी तुम्हाला. किती स्वच्छ वातावरण आहे, वाव. इथे मस्तपैकी ससे पण खेळताना दिसतात, खूप मजा येते त्यांना बघायला.
मी पण येऊ?
हां ये. गार आहे.
आरव पण आलाय आता. ही बेस्ट जागा आहे. मला नेहमीच असं वाटायचं, जेव्हा इथे स्नो पडेल तेव्हा आतमधून बघायला कसलं भारी वाटेल.
ठीक आहे.
थंडी जात राहू दे, इथेच राहू दे. तर इथे स्नो पडल्यानंतर किती भारी वाटेल असं मला नेहमीच वाटायचं. आणि जेव्हा स्नो पडला इतकं अप्रतिम वाटत होतं, इतकं भारी वाटत होतं ना. मी
थंडी दे ना ब्लँकेट.
हो आल्यात, तुम्हाला फोटोज दाखवेल. इथे आहे आमचा रिक्लायनर सोफा, त्यामुळे मस्त आम्ही इथे बसून सकाळी कॉफी पीत हा व्ह्यू एन्जॉय करतो. टी व्ही इकडे एक बेडरूम आहे. ही अशी खूप अशी स्पेस आहे जी जिथे तुम्ही तुमचा डायनिंग टेबल ठेवू शकता. आम्ही पण ठेवलेला होता, पण आम्ही हे खाली केलं आरवला खेळायला. हे आहे माझं देवघर आणि हे माझं स्वयंपाकघर. चला दाखवते तुम्हाला. इथूनही मी मस्त टी व्ही बघू शकते. ठीक आहे, हे आहे आमचं वॉटर प्युरिफायर, एअर फ्रायर आणि ऑफकोर्स डिशवॉशर, ज्याच्यात मी लावलेले आहेत आता भांडे. मायक्रोवेव्ह, हे इंडक्शन आणि खाली ओव्हन आहे. हे त्यांनी इथे भरपूर, तुम्ही बघू शकतात माझ्या मागे खूप अशी त्यांनी स्पेस दिलेली आहे. तुम्ही बऱ्याच गोष्टी इथे ठेवू शकतात. खाली पण आहे, इथे पण आहे. ओके, मी माझं बरंचसं सामान त्यात ठेवलं आहे. आणि इथे आहे वॉशिंग मशीन आणि ड्रायर. हे सगळं हीटर असल्यामुळे त्याचं हे सगळं सेटिंग वगैरे आहे.
मी आहे निवडला.
हे बघा, माझे हे असे पोल आहे, हे जिने आहे, हे ही कार आहे, ही ही हे प्लेन आहे, ही सायकल आहे. आणि हे बघा, हे माझं आणि हे छान खुर्ची आहे. आणि हे माझा, हे बघा, हा माझा बेबी डान्स करतो.
काय, कोण आहे तो?
बेबी डान्स करतो आणि माझ्याची असं करतो आणि आणि तो असं होतो. हे बघा, मी किती छान पसारा केलाय. हे बघा, आणि हे असं बंद होतं आणि हे असं चालतं.
हम्म बस हळू. आणि ही आहे आमची बेडरूम. टेडा. आधी दरवाजा बंद करते म्हणजे बाहेरचे आवाज येणार नाही.
हे बघा, हे बघा, मी याच्यामध्ये उड्या मारू शकतो.
हम्म उड्या मार सकता हूँ.
ये देखो, ये देखो, ये देखो, ये मेरा सब पाणी.
आणि हा जो डायनिंग टेबल होता, इथे मी व्हिडिओ एडिट करणार आहे, त्याच्यासाठी मी हा असा सेटअप केलेला आहे. अगेन इथे आहे बाथरूम, जे आधीच्या बाथरूमपेक्षा जरा मोठा आहे, बट ठीक आहे. आणि हा आहे माझा वॉर्डरोब. ओके, थोडा पसारा आहे पण ठीक आहे. इथे कपडे आरवचे, माझे, मस्त. आणि त्यांनी इथे वॉर्डरोबमध्ये पण मस्तपैकी जे आहे असं हे टाकून ठेवलेलं आहे. मऊ मऊ लागतंय माझ्या पायाला, मऊ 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 मऊ. मला फार आवडलं हे. हे फक्त स्वयंपाकघरात नाही आहे, बाकी सगळीकडे आहे.
हे बघा, हे माऊ माऊच आहे.
त्याच्यामुळे आरव याच्यावरती लोळत असतो. <laughs> कसा लोळतो तिथे जाऊन, का लोळतोय तू? बाहेर ये. <laughs> आता दाखव लोळून, आता लोळून दाखव. हे बघा, लागेल आरव, उठ. तर अशी मस्त बेडरूम. तू कशाला उड्या मारल्या आरव त्याच्यावरती, सगळी चोळामोळा करून टाकली. जाऊ दे यार. तर तुम्हाला कसं वाटलं आमचं घर मला सांगा.